नमस्कार, Manucha Swayampak Ghar मध्ये आज आपण बनवतोय रव्यापासून मेदूवडा. तर कधी कधी काय होतं, आपल्याला मेदूवडा खाण्याची इच्छा होते पण आपण डाळ भिजवलेली नसती. अशा वेळेस हे रव्याचे मेदूवडे बनवायचे, इन्स्टंट बनवून तयार होतात आणि खायला पण खूप छान लागतात आणि आतून पण एकदम व्यवस्थित असे शिजले जातात, वरून एकदम कुरकुरीत असे हे वडे बनवून तयार होतात. तर चला तर मग हे वडे मी कसे बनवले हे मी तुम्हाला आज इथं दाखवते. तर इथं मी एक वाटी रवा घेतलाय, थोडासा अद्रकचा तुकडा घेतलाय, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, चवीप्रमाणे मीठ, 2 हिरव्या मिरच्या चिरून घेतल्यात. जर मुलं हा वडा खात असतील तर मिरची नाही घातली तरी पण चालेल. आणि एक इथं मी बटाटा घेतलाय. आता इथं मी काय केलंय, बटाट्याची जी साल होती तर ती साल काढून घेतली आणि हा जो बटाटा आहे तर याला आपल्याला किसणीने किसून घ्यायचा आहे. तर किसणीची जी बारीक साईड आहे तर त्या बारीक साईडने मी हा जो बटाटा आहे तर हा पूर्ण बटाटा इथं मी किसून घेते. तर हा जो किसलेला बटाटा आहे ना, हा आपल्याला काय करायचं, लगेच पाण्यात घालून घ्यायचा आणि एक 2 ते 3 पाण्याने हा जो बटाटा आहे तर तो व्यवस्थित असा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथं मी हा जो बटाटा आहे तर तो अशा पद्धतीने व्यवस्थित असा स्वच्छ धुवून घेते. तर आता इथं बटाटा स्वच्छ धुवून झालाय. आता याला आपण बाजूला ठेवून देणार आहे. आता इथं मी काय केलं, गॅसवर एक कढई तापवायला ठेवली आणि कढई चांगली व्यवस्थित तापू दिली. त्याच्यानंतर त्याच्यात 1 ते 1.5 वरगळ इथं मी तेल घालून घेतलंय. तेल चांगलं व्यवस्थित तापू द्यायचंय आणि तेल चांगलं व्यवस्थित तापलं की त्याच्यात आपल्याला आता सगळ्यात अगोदर हिंग घालायचं आहे. तर इथं मी हिंग घालून घेते, त्यानंतर जिरं घालून घेते आणि आपण जी हिरवी मिरची घेतली होती बारीक चिरून तर ती हिरवी मिरची मी यामध्ये घालून घेते. आता आपल्याला हे व्यवस्थित असं परतू द्यायचंय. एक 30 सेकंदामध्ये हे व्यवस्थित असं छान परतलं जातं. आता आपण काय केलंय, एक वाटी रवा घेतलाय, त्यासाठी इथं आपल्याला कढईमध्ये 2 वाटी पाणी घालायचंय. पण पाणी घालताना हात भाजणार नाही याची काळजी घ्यायची. तर इथं मी टोटल 2 वाटी पाणी घातलंय आणि आता या पाण्यामध्ये आपण जो धुवून घेतलेला बटाटा होता तर तो सगळा बटाटा आता मी इथं पाण्यामध्ये घालून घेतलाय.
त्याचबरोबर आपल्याला इथं आपण जे अद्रक घेतलं होतं तर ते जे अद्रक आहे तर ते आपल्याला किसून घालायचे. त्याच्यात आता आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचंय आणि आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहे आणि आता या पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची. तर इथं हे बघा, छान असं व्यवस्थित मी मिक्स करून घेतलंय. पाण्याला पण चांगली अशी उकळी आली. आता आपण जो एक वाटी रवा घेतला होता तर तो रवा आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचा आहे आणि चांगला मिक्स करायचा आहे. गिठुळी अजिबात होऊन द्यायची नाहीये. तर इथं मी या पद्धतीने सगळा रवा कढईमध्ये घालून घेतलाय आणि व्यवस्थित असं याला मिक्स करून घेतलंय. कढईवर आपल्याला आता एक झाकण ठेवायचं आणि एक 3 ते 4 मिनिटं चांगली अशी वाफ काढून घ्यायची आहे. तर इथं आता मी 3 ते 4 मिनिटं वाफ काढून घेते. 3 ते 4 मिनिटं झाली तर आपला जो रवा आहे तर तो बघा किती छान व्यवस्थित असा शिजला गेलाय. तर आता इथं आपण पुन्हा एकदा याला मिक्स करून घेऊ. तर इथं मी या पद्धतीने हा जो रवा आहे तर तो मिक्स करून घेते. या ठिकाणी आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर इथं मी एक परात घेतली आहे आणि कढईतला जो रवा होता तर तो मी इथं त्या परातीमध्ये काढून घेते, कारण आपल्याला याला आता व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पण रवा खूप गरम आहे त्याच्यामुळं थोडासा थंड होऊन द्यायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला हा जो रवा आहे तर तो छान व्यवस्थित असा मऊ होईपर्यंत मळून घ्यायचा आहे. तर आपण जेवढा हा रवा मळून घेऊ ना तर तेवढे हे जे वडे आहेत तर ते छान असे कुरकुरीत बनतात. तर हे बघा, इथं या पद्धतीने मी हा जो रवा आहे तर तो मळून घेते. आता इथं माझा हा जो रवा आहे तर तो छान व्यवस्थित असा मळून झालाय, छान एकजीव असा घट्ट गोळा झालाय. आता आपल्याला काय करायचं, याचे वडे बनवून घ्यायचे. तर तुम्हाला किती छोटे किंवा मोठे वडे हवेत तर त्याप्रमाणे इथं आपल्याला हे वडे बनवून घ्यायचे. मी मध्यम आकाराचेच वडे बनवते, खूप छोटे पण नाही आणि खूप मोठे पण नाही. तर या पद्धतीने उंडा घ्यायचा आणि हातावर त्याला गोल शेप देऊन घ्यायचा आणि बोटाच्या साहाय्याने मधून जसं उडीद वड्याला मध्ये होल असतं तर त्या पद्धतीने इथं आपल्याला होल पाडून घ्यायचंय. तर सगळ्या पिठाचे मी हे बघा या पद्धतीने इथं वडे बनवून घेतलेत. आता जेव्हा मी हे वडे बनवत होते तेव्हाच मी गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये तेल तापवायला लावलं होतं, म्हणजे वडे बनवेपर्यंत तेल चांगलं व्यवस्थित असं तापलंय. आता आपल्याला याच्यामध्ये एक एक करून वडा सोडून घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूनी छान सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचेत. तर हे बघा या पद्धतीने इथं मी हे जे वडे आहेत तर हे तळून घेते.
गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची. तर आता आपल्या वड्यांना छान सोनेरी कलर यायला लागलाय. तर अगदी झटपट तयार होतात आणि खायला पण खूप छान असे हे इथं रवा बटाटा मेदूवडा बनवून तयार होतो. तर आपले हे जे वडे आहेत तर हे दोन्ही बाजूंनी छान असे तळले गेलेत, म्हणजे सोनेरी कलर आलाय. तर यांना आता मी एका ताटामध्ये काढून घेते आणि याच पद्धतीने जे राहिलेले सगळे जे वडे आहेत तर ते वडेसुद्धा मी आता इथं तळून घेते. इथं कढईत जेवढे मावतील ना तेवढेच वडे आपल्याला याच्यामध्ये सोडायचेत. जर जास्त वडे सोडले तर तेल जास्त वरती येतं, म्हणून मी इथं जेवढे कढईत मावतील तेवढेच वडे सोडून आता सगळे वडे तळून घेते. तर इथं माझे हे जे सगळे वडे आहेत तर हे तळून झालेत. तर हे वडे खरंच इतके छान झाले होते की बनवता बनवताच मुलांनी अर्धे संपवून टाकले. तर हे बघा, वरून एकदम क्रिस्पी असे हे वडे तयार झालेत आणि हे वडे अजिबात तेलकट होत नाही. तर काट्या चमच्याच्या साहाय्याने मी तुम्हाला दाखवते. हे बघा, एकदम छान असे हे वडे इथं बनवून झालेत. आता मी तुम्हाला एक फोडून दाखवते. तर हे बघा, आतून पण छान व्यवस्थित असे शिजले गेलेत. तर अशा पद्धतीने इथं आपले रवा बटाट्याचे मेदूवडे बनवून तयार झालेत. तर हे वडे तुम्ही सांबारसोबत खाऊ शकता, त्याचबरोबर चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर इथं मी सांबार बनवलं होतं आणि त्याचबरोबर चटणी पण बनवलेली होती, पण व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी तुम्हाला ही रेसिपी दाखवली नाही. नंतर कधीतरी सांबार आणि चटणीची पण रेसिपी तुम्हाला नक्की दाखवेल. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा, त्यामुळे माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.